शेतकरी मित्रांनो, Nano Urea म्हणजेच आपल्या सगळ्यांचा सध्याचा परिचयाचा घटक. तर मित्रांनो, या नॅनो युरियाचा आपण मका पिकामध्ये वापर कशा पद्धतीने करावा जेणेकरून आपल्याला या नॅनो युरियाचा पुरेपूर रिझल्ट बघायला भेटेल, यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये नॅनो युरियाबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच शिंदे ॲग्रोटेक हे आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन ऑलवरती सिलेक्ट करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, Nano Urea हा सगळ्यात आता ट्रेंडिंगचा विषय बनलेला आहे. याच्या अगोदर जो काही शेतामध्ये खतमधून युरियाचा वापर करत होतो, पन्नास किलोची पंचेचाळीस किलोची जी काही गोणी आहे तिचा आपण दोनशे अडीचशे किंवा तीनशे रुपयापर्यंत ही गोणी मिळते, तर याचा आपण वापर करत होतो. तर मित्रांनो, आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये Nano Urea आलेला आहे, म्हणजेच अर्धा लिटरची बाटली, त्यामध्ये तीच बाटली आपल्याला पूर्ण गोणीची ताकद आपल्याला मिळवून देते आणि त्या एका बाटलीमध्ये पूर्ण एकरभर रान होतं. तसं एका गोणीमध्ये एकरभर आपलं रान होऊ शकत नाही. तर मित्रांनो, या नॅनो युरियाचा आपण शेतामध्ये वापर कशा पद्धतीने करावा, विशेष करून मका पिकामध्ये आपल्याला जर नॅनो युरियाचा वापर करायचा असेल तर मित्रांनो, यामध्ये आपण तणनाशकाची फवारणी आता सर्वसाधारण मजुराअभावी तसेच मशागतीच्या वेळेअभावी सर्व शेतकरी तणनाशकाची फवारणी करतात, परंतु या तणनाशकाच्या फवारणी करताना आपण त्यामध्ये जर नॅनो युरियाचा वापर जर केला तर निश्चितपणे आपल्याला शंभर टक्के तणनाशकाचा रिझल्ट बघायला मिळेल आणि आपल्या मका पिकामध्ये सुद्धा एकदम काळोखी यामध्ये बघायला मिळेल. हा सर्व नॅनो युरियाची कमाल आहे मित्रांनो. त्यामध्ये नॅनो युरियाचा आपण पन्नास मिली प्रति पंपासाठी जर वापर जर केला तर तणनाशकाचा पुरेपूर उपयोग होतो. तसेच मित्रांनो, तणनाशक फवारणीसाठी आपल्याला पी एच बॅलन्सर वापरावे लागते आणि त्यामध्ये तणनाशक फवारणी करताना पाण्याचा पाणी हे चांगल्या क्वालिटीचं असायला पाहिजे, म्हणजे त्याचा पी एच मेंटेन असेल तर तणनाशकाचा आपल्याला आपल्या शेतामध्ये पुरेपूर रिझल्ट बघायला मिळतो. परंतु शेतकरी मित्रांनो, नॅनो युरियाचा वापर जर केला तर त्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपल्या पाण्याचा पी एच सुद्धा मेंटेन होण्यासाठी मदत होते आणि चांगल्या प्रमाणामध्ये त्यामध्ये गवताचा तणाचा पूर्ण नायनाट होऊन आपलं पीक सुद्धा खूप काळोखीवर येतं आणि त्यामध्ये पिकाला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं नॅनो युरियाचा उपयोग होतो. आपण जर नॅनो you आपण जर आपला युरिया हा आपल्या खादीमध्ये खतामध्ये जर दिला, त्यामध्ये जर लवकर पाणी बसलं नाही किंवा लवकर तो माती आड झाला नाही तर काही वेळातच त्याचं हवेमध्ये रूपांतर होऊन जातं. तर मित्रांनो, नॅनो युरियाचा वापर जर आपण फवारणीमध्ये केला तर तो डायरेक्ट आपल्या पिकावरती पडतो, डायरेक्ट पिकाच्या पानावरती पडतो आणि त्यामध्ये लगेच त्याचं शोषण होऊन पिकासाठी ताबडतोब हा Nano Urea आपल्याला पिकामध्ये उपयोगात येतो. यासाठी मित्रांनो, नॅनो युरियाची फवारणी आपण तणनाशक विशेष करून मका पिकामध्ये तणनाशक फवारणी करताना जर घेतली, नॅनो युरियाचा वापर जर त्यामध्ये केला तर निश्चितच आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट आणि नॅनो नॅनो युरियामुळे आपल्या मका पिकामध्ये सुद्धा एकदम चांगला रिझल्ट बघायला मिळेल. निश्चितच मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. याबद्दल मित्रांनो तुम्हाला जर काही शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपली आपली शंका यामध्ये विचारू शकता. यामध्ये Nano Urea फवारल्यानंतर काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तणनाशक हे तणनाशकाचा उपयोग होत नाही, तर असं नाही मित्रांनो. तणनाशकाचा पुरेपूर उपयोग होण्यासाठी आपली जमीन ओली पाहिजे तरच तणनाशकाचा उपयोग होतो. यासाठी मित्रांनो अशा बारीक सारीक गोष्टींचा जर आपण पुरेपूर त्यामध्ये वापर जर केला शेतीमध्ये आणि तर आपल्याला पुढील जे उत्पन्न आहे ते चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. जर आपण असंच चालढकल पद्धतीनं जर पहिल्या पूर्वीसारखंच जर फवारणी करत राहिलो किंवा मग कोणतेही औषधं घ्यायचे, कोणतेही औषध फवारायचे, तर मित्रांनो यामध्ये आपल्या निश्चितच खर्चामध्ये वाढ होईल. यासाठी मित्रांनो अशा बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊन जर आपण शेतीमध्ये नवीन उपाययोजना करून जर शेती केली, टेक्नॉलॉजीनं शेती जर केली तर निश्चितच आपल्या उत्पादन खर्चामध्ये घट होऊन उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. आता उत्पन्नाला काय भाव मिळेल हे तर आपल्या हातात नाही, पण उत्पन्न कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढणं हे तर आपल्या हातातच आहे ना. बाकी नैसर्गिक आपत्ती पुढे कोणीही काही करू शकत नाही. मित्रांनो व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.